नमस्कार, मी स्मिता आणि तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ पण वेगळाच होणार आहे. तर आज आम्ही आलो आहोत सोलापुरात. ते म्हणजे आम्ही गेलो होतो देवदर्शनाला, अक्कलकोट, गाणगापूर, पंढरपूर. आणि गाणगापूरवरून येताना संध्याकाळी आम्हाला बराच उशीर झाला. सोलापूर मार्गे पुण्याला जायचं तर होतं, तर गाणगापूरवरून पुण्याला जाताना आम्हाला बराच उशीर होणार होता आणि लेट नाईट ड्रायव्हिंग टाळण्यासाठी आम्ही सोलापूरला थांबण्याचा निर्णय घेतला. आणि त्याच्यासाठी आम्हाला एकदम इमर्जन्सी हॉटेल वगैरे बघण्यापेक्षा हा होमस्टे एक मिळाला, तर आम्ही हा तोरणा होमस्टे प्रेफर केला राहण्यासाठी. हा होमस्टे खूपच आवडला. तर मी तुम्हाला हा होमस्टेबद्दल थोडी माहिती देते. चला तर मी वॉक थ्रू तुम्हाला दाखवते. चला तर मग मी तुम्हाला हे घर दाखवते. आणि इकडे बघा, पार्किंगची सोय केलेली आहे. इकडे एक किंवा दोन कार अगदी सहज बसतील आणि प्लस काही टू व्हीलर असतील तर त्याही बसून जातील. आणि घराची चावी ठेवण्यासाठी एक स्पेशल व्यवस्था केलेली आहे आणि याला पासवर्ड लॉक सुद्धा आहे. चला तर मी तुम्हाला मग घर दाखवते. या. इथं सोफा आहे, प्लस एक बेड पण दिलेला आहे आणि एंटरटेनमेंटसाठी TV आहे. जर आपल्याकडे जास्त गेस्ट असतील तर त्यांनी एक एक्स्ट्रा मॅट्रेस सुद्धा देऊन ठेवलेली आहे आणि प्लस काही ग्रोसरीचं सामान सुद्धा या कपाटात दिलेलं आहे. गेस्टची सोय चांगली राहावी त्यासाठी बरेच आयटम यांनी प्रोव्हाइड करून ठेवलेले आहेत आणि ते होमस्टे साठी फार गरजेचे आयटम आहेत. हॉल तर आता पाहूनच झाला. चला तर मी तुम्हाला आता हॉल तर दाखवलाय, वॉशरूम दाखवते. खालचेही वॉशरूम फार चांगले आहेत, एकदम नीट आणि क्लीन वॉशरूम आहेत. आणि खाली गिझर दिलेला आहे आणि खालीही कमोड दिलेला आहे. जर तुमच्याबरोबर लहान मुलं असतील किंवा वृद्ध माणसंही असतील तर त्यांनाही सोय आहे. आणि एक वॉश बेसिन सुद्धा दिलेला आहे. आणि हा आहे खालचा गेस्ट बेडरूम.
खूपच स्वच्छ, सुंदर आणि सुवासिक असा बेडरूम आहे. इथं पण एक वॉर्डरोब दिलेला आहे. गेस्टसाठी आपण इथलं आपल्या वस्तू ठेवू शकतो. प्लस एक कीची अरेंजमेंट सुद्धा आहे. तिजोरी वगैरे दिली महत्त्वाच्या गोष्टी ठेवण्यासाठी. आणि आपल्या सर्वांचा महत्त्वाचा भाग म्हणजे एक ड्रेसिंग टेबल आहे, जिथे आपण छान तयारी करू शकतो आणि बाहेर जाऊ शकतो. आणि होमस्टेचा सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे जो आपल्याला फायदा असतो तो म्हणजे किचन मिळतं वापरायला. आणि हे किचन आहे आणि किचनमध्ये बऱ्याच सोयी सुद्धा दिलेल्या आहे, जसं की फ्रीज आहे, फ्रीज दिलाय, मायक्रोवेव्ह दिलाय, प्लस इंडक्शन पण दिलेला आहे. त्याच्यामुळे आपण चहा, मॅगी असं काहीतरी करू शकतो. तसे रॅक आहे, भांडे आहे, मसाल्याचा डब्बा सुद्धा दिलेला आहे, तिखट मीठ वगैरे वापरून. आणि सगळ्यात महत्त्वाचं फिल्टर सुद्धा दिलेला आहे पाण्याचा. आणि चौघ जणांचे फॅमिली एकत्र बसून छोट्याशा डायनिंग टेबलवर आपण जेवणही करू शकतो.
तर आत्ता मी बनवलेला आहे सर्वांसाठी चहा. चला.
आणि आणखीन एक बेडरूम आहे, किड्स बेडरूम. बघा, ही पण बेडरूम छान सुंदर आहे. कुशन दिले, दोन उशाही छान सॉफ्ट आहे, पांघरूणही व्यवस्थित आहे. आणि याचे ड्रेसिंग टेबल सेमच आहे. आणि एक छानसा ड्रेसिंग टेबल इथेही दिलेला आहे. प्रत्येक रूमला ड्रेसिंग टेबल आहे, वॉशरूम आहे. आणि येणाऱ्या प्रत्येकांची काळजी म्हणून त्यांनी मॉस्किटो रिपेलंट सुद्धा प्रत्येक रूममध्ये दिलेला आहे. त्यामुळे आपल्या डासांपासूनही संरक्षण होऊ शकतं. चला तर मग आता मी तुम्हाला वरचा मजला दाखवते. आणि इथं पण एक बेडरूम आहे. बेडरूमच्या समोर एक कपाट पण आहे आपल्याला. छोटंसं वॉर्डरोब दिलंय. चला तर मी आता तुम्हाला मधली बेडरूम दाखवते. आणि बेडरूम अतिशय छान सुंदररित्या सजवलेली आहे. कुशन, पांघरून वगैरे आणि ड्रेसिंग टेबल पण आहे छान, प्लस ड्रॉवर, साईड टेबल चालेल. आणि AC bedroom आहे शिवाय.
आणि वरच्या मधल्या मास्टर बेडरूमला अटॅच टॉयलेट बाथरूम पण आहे आणि तेही अतिशय स्वच्छ ठेवलेलं आहे. प्रत्येक वॉशरूमला त्यांनी गिझर सुद्धा ठेवलेलं आहे, त्यामुळे आपल्याला गरम पाण्याचंही टेन्शन राहत नाही. आणि इथं बाहेर कपडे वाळवण्यासाठी किंवा काही वाळवणच्या वस्तूसाठी आपल्याला एक छोटंसं टेरेसही दिलेलं आहे. इथे छान सकाळचं ऊन पण घेऊ शकता.
तर असा होता आमचा सोलापूरचा होमस्टे. तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि हो, कमेंट करायला विसरू नका. चला तर मग thank you, thanks for watching, bye bye. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.